श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत तूळ राशीच्या जातकांना संपूर्ण ऑक्टोबर महिना कसा राहणार आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, वास्तू आणि वाहनाचं सुख या संदर्भातील माहिती आपण आता समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. स्थानापासून आपण माहितीला सुरुवात करतो. 9 ऑक्टोबर नंतर शुक्रदेवांचं कन्या राशीतनं जे गोचर होतंय या माध्यमातून तुम्ही कला क्षेत्रामध्ये काम करताय, संगीत क्षेत्रामध्ये काम करताय, गायन, वादन, नृत्य या संदर्भातील कामे तुमची असतील तर अशा वर्गांना सांगू इच्छिते, अभिनय क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय तर तुमच्यासाठी सुद्धा एक विशिष्ट संधीचा काळ प्राप्त होऊ शकतो. याबरोबरच तुम्हाला तुमच्या कामामध्ये उल्लेखनीय कीर्ती प्रसिद्धी प्राप्त होऊ शकते. याबरोबरच धनस्थानाकडे जाऊयात. कुटुंबाच्या सौख्याच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. कुटुंबाचं सुख प्राप्त होऊ शकतं. या ठिकाणी वृश्चिक रास आहे, मंगळदेव लग्नस्थानातनं गोचर करतात, त्यामुळे काही निर्णय तुम्ही घाईने घेतलेले आहेत त्या निर्णयावरती सुद्धा पुन्हा विचार विनिमय होऊ शकतो आणि त्यातनं योग्य मार्ग निघू शकतो. हा निर्णय कुटुंबाच्या हिताचा असेल आणि त्याचबरोबर कुटुंबाला साथसोबत करून देणारा, कुटुंबाला एकत्रित करणारा असा असणार आहे. राशीपत्रिकेतील तृतीय स्थानाकडे जाऊयात. तिसरं घर आहे भावंडांच्या सौख्याचं आहे, परिश्रमाचं आहे, प्रसिद्धीचं आहे. या सर्व दृष्टीने विचार केला तर या संपूर्ण महिनाभरामध्ये या ठिकाणी गुरुदेवांची रास येते आणि गुरुदेवांचं गोचर कर्केतनं होतंय, उच्चेतनं होतंय. गुरुदेव तुमच्या जीवनामध्ये प्रसिद्धीचा काळ आणतील. या संपूर्ण महिनाभरामध्ये तुमच्या दृष्टीने एखादं कार्य अर्धवट राहिलेलं होतं ते काम आता तुम्ही पूर्ण करून घेण्यासाठी नक्कीच कार्यक्षम होणार आहात. असा सुद्धा सुंदर परिवर्तनाचा योग याच महिन्यात दिसून येत आहे. राशीपत्रिकेतील तृतीय स्थानावरनं प्रवासाचे योग पाहिले जातात. या महिन्यामध्ये तुमच्या उद्योग व्यवसायाला मोठं करण्यासाठी तुमच्याकडनं अधिक परिश्रम होणार आहेत, त्या माध्यमातून तुम्हाला प्रवास घडू शकतो. राशीपत्रिकेतील चतुर्थ स्थानाकडे जाऊया. चौथ्या घरामध्ये असणारी मकर रास आणि शनिदेवांचं गोचर षष्ठातनं होतंय. शनिदेव षष्ठ स्थानात वक्री अवस्थेतनं गोचर करतात. नक्कीच तुमच्या जीवनामध्ये जी काही गोष्ट न्यून्य होती, अर्थात वास्तू वाहन नव्हतं तुमच्याकडे, तर नक्कीच ते घेण्यासाठी तुम्हाला आता नक्कीच शनी महाराजांची कृपा होऊ शकते. शनी महाराज वक्र अवस्थेमध्ये आहेत, अडचणी अडथळे कमी करतील आणि तुमच्या कामाला गती प्राप्त करून देतील. यात आणखीन एक शुभ संकेत असा की या ठिकाणी कुठल्याही पापग्रहाच्या दृष्ट्या नाही आहेत, त्यामुळे नक्कीच तुमच्या कामाला गती मिळू शकते. या संदर्भात काही लोन घ्यायची गरज पडली तर त्या लोनचं काम सुद्धा मार्गी लागू शकतं. पंचम स्थानाकडे जाऊया. संततीचं सुख आपण पाचव्या घरावरनं पाहतो. या ठिकाणी राहुदेव आहेत, त्यामुळे काही अंशी मतभेद तुमच्या संततीसोबत तुमचे वारंवार दिसून येत आहेत. या शिक्षणाच्या दृष्टीने सुद्धा हा महिना संमिश्र आहे. काही अंशी तुम्हाला अभ्यासामध्ये एकनिष्ठपणे अभ्यास होत नाहीये, अभ्यासामध्ये टाळाटाळ होते, असे काहीसे योग येऊ शकतात. त्यामुळे अभ्यासाकडे विशेष लक्ष द्यावं असा सल्ला तुम्हाला राहणार आहे. राशीपत्रिकेतील पंचमावरनं आपण जसं शिक्षणाचे योग पाहतो, उच्च शिक्षणाचे योग आपण भाग्यावरनं पाहतो आणि त्या दृष्टीने विचार केला तर भाग्य आणि शुभ संकेत घेऊन हा ऑक्टोबर महिना येतोय. या ठिकाणी गुरुदेवांची उपस्थिती आहे, परंतु गुरुदेव 18 ऑक्टोबर नंतर दशमात्न गोचर करतील, त्यामुळे नक्कीच तुमच्या शिक्षणामधनं उत्तमरित्या यश संपादन होईल. त्या आता तुमचं नुकतं शिक्षण पूर्ण झालं आणि नोकरीच्या संधीत प्रतीक्षेत तुम्ही असाल तर तुमच्यासाठी शुभ संकेताने भरलेला हा महिना आहे. या महिन्यात प्रयत्न केल्यास नक्कीच तुम्हाला नोकरी सुद्धा प्राप्त होऊ शकते. व्यापारामध्ये नवीनच तुम्ही पदार्पण केलेलं आहे, सुरू केलेला आहे तुम्ही तुमचा व्यापार, तो व्यापार सुद्धा तुम्ही उच्च स्तरावर घेऊन जाऊ शकाल. अशा पद्धतीने शुभ स्थिती आहे. राशीपत्रिकेतील दशमावरून आपण व्यापारातील सुस्थिती पाहतो, त्याचबरोबर नाविन्य सुद्धा पाहत असतो. या महिन्यामध्ये तुम्ही काही नवीन व्यवसायामध्ये ऍड करू इच्छिता, तुमचा सुरुवातीला एक व्यवसाय आहे, आणखीन काही व्यापारामध्ये तुम्ही गुंतवणूक करू इच्छिता तर त्या माध्यमातून सुद्धा शुभ स्थिती आहे. राशीपत्रिकेतील लाभाची स्थिती जर पाहिली गेली तर या संपूर्ण महिनाभरामध्ये असंख्य प्रमाणामध्ये लाभाच्या स्थिती उत्पन्न होत आहेत. तुम्ही शेती, बागायत जमीन या संदर्भातील खरेदी विक्री करता किंवा शेत जमीन कसता, तुमच्यासाठी सुद्धा अतिशय शुभ स्थिती आहे. त्याचबरोबर सोने चांदीचे व्यापारी वर्ग यांना सुद्धा उत्तम स्थिती आहे. राशीपत्रिकेतील 12व्या घरावरून आपण खर्चाचा योग पाहतो. 12व्या घरामध्ये असणारी कन्या राशी, या ठिकाणी शुक्रदेव नीचेचे गोचर करतात, त्यामुळे घरातील कुटुंबातील महिला भगिनींसाठी विशेष तुम्ही खर्च करू शकाल. त्यांच्या आनंदासाठी, त्यांच्या जीवनातील काही गोष्टी न्यून आहेत, त्यांच्याकडे एखादी वस्तू नाहीये तर त्या त्यांना आणून देण्यासाठी तुमचा प्रयत्न राहू शकतो आणि त्या माध्यमातून खर्च होऊ शकतो. तुम्ही महिला असाल, तुम्हाला सांगू इच्छिते या महिन्याभरामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त स्वतःच्या आनंदासाठी, खरेदीसाठी तुम्ही वेळ देणार आहात आणि त्या माध्यमातून तुमचा पैसा खर्च होणार आहे. तर आज आपण आता समजून घेतलं की 12ही घरांवरनं, प्रत्येक स्थानांवरनं तुम्हाला काय फळ मिळू शकतं. पत्रिकेतील पंचमात राहुदेव आहे. तुम्ही संततीसाठी प्लॅनिंग करताय, दाम्पत्यांना सांगू इच्छिते या महिन्यात प्रयत्न करू शकता, तुमच्यासाठी उत्तम स्थिती आहे. याचबरोबर तुम्हाला विवाहासाठी प्रयत्न करताय तर विवाह इच्छुक वधूवरांना सुद्धा सांगू इच्छिते नक्कीच तुम्ही या महिन्यात प्रयत्न करू शकता, विवाहासाठी सुद्धा उत्तम स्थिती आहे. याचबरोबर राशीपत्रिकेनुसार माहिती घेतोय तर उपासना करणं आवश्यक आहे. कोणती उपासना कराल? सगळ्यात प्रथम उपासना म्हणजे तुम्हाला या संपूर्ण महिनाभर गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे, ज्या माध्यमातून यश, लाभ, कीर्ती, धनधान्य, समृद्धी तुम्हाला प्राप्त होऊ शकते. आणि त्याचबरोबर शिक्षणातील अडचणी कमी करण्यासाठी मारुती स्तोत्राचं पठण करायचं आहे. आज आपण समजून घेतलं ऑक्टोबर हा संपूर्ण महिना तूळ राशीच्या जातकांना कसं राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.